आपण पाहत आहात Press Media News.
मी युवक पॅन्थर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, सोलापूर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी राखी माने यांना तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहरातील बोगस डॉक्टरच्या संदर्भातील जे माहिती असेल तर त्यांनी लेखी कळवा. तर त्या संदर्भातील आम्ही जवळपास महिनाभर ते ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर आहेत ते त्या डॉक्टरच्या संदर्भात ते त्याचे नावे व त्याचे पत्ते हे संपूर्ण डिटेल, फक्त ब्लड ग्रुप जर सोडले तर सगळ्या डॉक्टरच्या बाबतीत राखी माने यांना देण्यात आलेलं आहे, तेही लेखी. तर त्यांच्याकडून अद्यापपर्यंत कोणत्याच डॉक्टरवरती त्यांनी कारवाई केलेली नसून उलट त्यांना पाठीशी कशा घालायचे ह्याकडून जास्तीत जास्त त्यांचा प्रयत्न चालू आहे, अशा मला त्यांच्या कार्यपद्धतीवर संशय आहे. त्याहून संबंधित मग आम्ही डॉक्टरच्या बाबतीत काय कारवाई करण्यात आली हे प्रश्न विचारण्यास गेलं तर त्यांचं उत्तर असं येतोय की आमच्या आरोग्य नियंत्रण अधिकाऱ्याशी जाऊन तुम्ही भेटा, त्यांनी जर आम्हाला आदेश दिले तर आम्ही त्यांच्याशी ते आदेश देताच आम्ही कारवाई करू. तर आम्ही संबंधित आरोग्य नियंत्रण अधिकाऱ्याशी भेटाय भेटण्यास गेलो. मान्य आशिष लोकरे साहेब सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त आहेत, त्यांना भेटण्यास गेला असता तर त्यांनी आम्हाला जवळपास अर्धा तास बाहेर थांबू केले. तर त्यानंतर आम्हाला सांगून देते की ऑफिशियलचं कार्यकालीन वेळ संपलेला आहे, तुम्ही परत भेटून या. या अशा त्यांच्या अधिकाऱ्यांची ही मनमानी कारभार चालू आहे महानगरपालिकेमध्ये. तर महानगरपालिकेचे राखी सावंत, सॉरी मानेच असेल ना, मला वाटलं राखी सावंत, राखी माने यांनी यांच्यावर योग्य प्रकारे जर कारवाई न झाल्यास तर संबंधित नियंत्रण अधिकारी आशिष लोकरे साहेब, त्याच्यानंतर राखी सावंत माने सॉरी माने यांच्यावर प्रतिकात्मक पुतळ्याला आम्ही डोक्याला शॉक देऊन आणि त्यांना प्रतिकात्मक इंजेक्शन देऊन त्यांच्यावर लवकरात लवकर बुद्धी यावी याकरिता आम्ही सोलापूर महानगरपालिकेचे किंवा सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांच्यावर इंजेक्शन देऊन व शॉट देऊन असे प्रतिकात्मक आंदोलन करण्यात येईल. तोवर आम्ही पंधरा दिवसात आम्ही त्यांना अवधी देतो. जर काही आमच्या मागण्या पूर्ण झाल्या तर बोगस डॉक्टर जोवर आम्ही जेवढे यादी दिलेत त्या यादीवर ते लवकरात लवकर कारवाई न झाल्यास तर आम्ही येत्या पंधरा दिवसामध्ये अशा पद्धतीने आम्ही आंदोलन करण्यात येणार आहोत. तर हे जो कोणी जर कुठल्याही कामात कुठली तर दुर्गाई झाली तर सर्व जबाबदार सोलापूर महानगरपालिका आशिष लोकरे साहेब, त्याच्यानंतर राखी सावंत सॉरी माने मॅडम यांना यांच्यावर धरण्यात येईल. जय भीम.